एकदा खाल तर परत परत याल, चवीचं खाणार त्याला आम्ही देणार. ओम श्री गुरुमाऊली मसाले. मटणाचा तांबडा पांढरा रस्सा असो की शाकाहारी रस्सा, चटणी फक्त ओम श्री गुरुमाऊलीची. आमच्याकडे शुद्ध तेलात बनवलेली चटणी मिळेल. विविध प्रकारच्या शेवया मिळतील. विविध प्रकारच्या रश्श्यांसाठी लागणारे वाटण मिळेल. आम्ही अत्याधुनिक मशिनरीवर शुद्ध तेलात चटणी बनवतो. विविध प्रकारच्या मसाल्यांसाठी एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम श्री गुरुमाऊली मसाले सेंटर, विट्याचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी विद्यालयाजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. प्रभाग सात मध्ये आलंय भगवं वादळ. आता प्रचार मोठ्या रंगात आलेला असताना प्रभाग सात मध्ये सौ सोनिया बाबर यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांसह मोठी रॅली काढली. यावेळी त्यांनी विटा नगरपालिकेवर भगवा फडकणारच असे ठामपणे सांगितले. सदर रॅली प्रभाग सातचे उमेदवार विशाल कमलाकर तारळेकर व श्रीमती उज्ज्वला राजकुमार पाटील यांच्या प्रचारार्थ आयोजित करण्यात आली होती. यावेळी मोठ्या संख्येने शिवसेनेचे कार्यकर्ते उपस्थित होते.
माझे अ, विठू रखमाई म्हणजेच अ, आमचे लाडके भाऊ आणि आईसाहेब दोघांना पण अ, स्मरण करून विटा नगर परिषद दोन हजार पंचवीस महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, त्याचबरोबर कर्तव्यदक्ष आमदार श्री सुहास भैया बाबर व श्री अमोलदादा बाबर यांच्या नेतृत्वाखाली जेवढे सगळे उमेदवार आज आपल्या बरोबर आहेत, सव्वीस उमेदवार आणि एक अ, नगराध्यक्ष पदासाठी, त्यांचं मी अ, मनापासून अ, अभिनंदन करते. आज अ, जी फेरी तुम्ही बघताय, प्रचार फेरी, ती प्रभाग क्रमांक सात चे उमेदवार श्री विशाल कमलाकर तारेकर, त्याचबरोबर श्रीमती, हा काकी इकडेच आहेत, श्रीमती उज्ज्वला राजकुमार पाटील आणि नगराध्यक्ष पदासाठी अधिकृत उमेदवार म्हणून सौ काजल संजय मेत्रे यांच्यासाठी आम्ही ही फेरी चालू आहे. खूप छान प्रतिसाद लोकांच्यातून आहे. मला सांगावंसं वाटतं की गेल्या इलेक्शन्सला नगरपालिकेच्या ज्यावेळेला आम्ही फिरत होतो त्यावेळेला परिस्थिती फार वेगळी होती आणि आज प्रत्येक घरात आम्हाला खूप छान पद्धतीनं स्वागत होत आहे. आणि मला असं वाटतंय की काल तुम्ही आमदार साहेबांची बाईट बघितलीच असेल, तर त्यात आमदार साहेबांनी विश्वास विश्वास नाही, खात्रीच आहे की सव्वीसशे सव्वीस उमेदवार आमचेच येतील. आणि हो, सकाळी बोलण्यात आलं की भगवा फडकू, तर धनुष्यबाणाचा भगवाच विटा नगरपालिकेवर फडकला जाईल, हा विश्वास व्यक्त करते. पुन्हा एकदा जे माझे सहकारी आहेत सगळे सकाळपासून जे माझ्या बरोबर आहेत त्यांचे देखील आभार मानते. मला बोलायला संधी दिली त्याबद्दल तुमचे देखील आभार मानते. धन्यवाद. असं सांगता येत नाही तुम्हाला. आम्ही सकाळी सगळे एकत्र आठ सव्वा आठला एकत्र येतो आणि संध्याकाळी जो निवडणूक आयोगाने आपल्याला वेळ दिलेली आहे की आचारसंहिता लागू आहे, दहाच्या आत प्रचार संपला पाहिजे, तर आम्ही तो प्रयत्न असतो की आमचा दहाच्या आत सगळं संपलं पाहिजे.
आज आपण या उमेदवारीच्या मैदानामध्ये तर काय म्हणतो, मतदाता काय संदेश देईल?
संदेश हा विकासाचाच राहील. सुहासभाईंच्या यांच्या नेतृत्वाखाली जो विकास झालेला आहे विटानगरी, हा येत्या एक वर्षापासून बघितलेला आहे आपण. त्याच्या आधी अं, भाऊंच्या नेतृत्वाखाली दहा वर्ष विकास आपण शहराचा बघितलेला आहे. तरी ह्यापुढे सुहासभाईच्या नेतृत्वाखाली नगरपालिका जिंकून नगरपालिका जिंकून विटा शहराचं परिवर्तन घडवायचा असा सर्व सत्तावीस उमेदवारांचा अं, निर्धार आहे.
परवा आम्ही आपली बाईट बघितली की आपल्या तीन पिढ्यापासून तरी या राजकीय क्षेत्रामध्ये आहे.
हो. हो.
आपण पहिल्यांदाच या मैदानामध्ये, कसं वाटतं?
हो. खूप छान वाटतं. अगोदरपासून सवयच आहे. राजकारणात नसलो तरी आम्ही सर्वांची मदत करत आलोय, सर्वांच्या प्रत्येक उपयोगाला पडत आलो, प्रत्येक प्रत्येकाच्या सुखदुःखात आम्हाला सहभागी आनंदानं होत आलोय.